जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
गळक्या शाळेतील शिक्षण, मुलं भिजतात, शासन झोपलंय. पाच वर्ग एका खोलीत, धोकादायक इमारतीत शिक्षण. पडसाळी शाळेची अवस्था. पन्हाळा तालुक्यातील पडसाळी या दुर्गम डोंगराळ गावात शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू आहे आणि त्याला जबाबदार आहे शासनाची बेपर्वा निष्क्रिय यंत्रणा. शाळा मोडकळीला आलेली, छप्पर गळतंय, खोलीत पाणी साचतंय, शिक्षण साहित्य भिजतंय, तरी पाच वर्ग एका धोकादायक खोलीत भरवले जात आहेत. हे शिक्षण आहे की जीवाशी खेळ, हा खरा प्रश्न आहे. गावाची लोकसंख्या जेमतेम दीडशे. जिल्हा परिषद शाळेत पहिली ते पाचवीचे केवळ चोवीस विद्यार्थी, पण त्यांच्या शिक्षणाची अवस्था पाहता शासनाने या मुलांवर शिक्षणाचा हक्क लागूच केला नाही. दोनच वर्ग खोल्या, त्यातली एका भिंतीला तडे गेलेली, वर्षभरापासून बंद. दुसऱ्या खोलीचं छप्पर गेल्या वर्षी वाऱ्यानं उडालं, आता गळती सुरू. आता पाचही वर्ग एकाच खोलीत भरतात, जी धोकादायक खोली शेजार आहे. हे शिक्षण नव्हे, हे मुलांच्या जीवाशी जाणीवपूर्वक खेळणं आहे. चार वर्षातच पत्रे गंजली, जबाबदार कोण? चार पाच वर्षांपूर्वी शासनाच्या निधीतून पत्रे बसवले होते, मात्र निकृष्ट दर्जाचे कच्चे पत्रे ठेकेदारांनी लावले. यावर शिक्कामोर्तब करणारे अधिकारी कोण होते? त्यांनी आजवर कोणती जबाबदारी घेतली? पत्रे सडले, पाणी गळतंय, साहित्य भिजतंय आणि अधिकारी बग्याची भूमिका घेतायत. शिक्षण विभागात तांत्रिक अधिकारी नेमले गेले आहेत, मग ते फक्त नावालाच आहेत का? कारवाई कोणावर करणार? शैक्षणिक क्रांतीच्या गोजारलेल्या गप्पा आणि वास्तवात भिजलेली पुस्तकी क्रांती. शासन लाखो कोट्यवधीचा निधी वापरतो. शासनाची रंगरंगोटी, ई लर्निंग, संगणक, स्मार्ट स्कूल प्रकल्प, पण पडसाळीत आज ही मुलं गळक्या छताखाली बसून पुस्तकं वाचतायत. ही आहे खरी ग्रामीण शिक्षण क्रांती. हाच सरकारचा बेस्ट प्रॅक्टिस नमुना. अधिकाऱ्यांची आश्वासनाची पूरकथा सुरूच. गट शिक्षणाधिकारी संदीप यादव यांनी शाळेच्या भिंतींना तडे गेल्याचं मान्य करीत नवीन दोन खोल्यांची मागणी केल्याचं सांगितलं. तोपर्यंत पर्यायी ठिकाणी वर्ग भरवण्याची व्यवस्था केली जाईल असंही ते म्हणाले. पण पालकांचा विश्वास उडालेला आहे, कारण मागणी, पत्रव्यवहार आणि पुन्हा गळकी छपरं. शेवटी प्रश्न एकच, कोणाच्या गाफीलपणामुळे ही गळती सुरू आहे आणि ती थांबवण्याची जबाबदारी कोण घेणार? मुलांचा जीव धोक्यात घालून चाललेली शिक्षण व्यवस्था ही अपयशाची लाजिरवाणी साक्ष आहे आणि ती शासनाने उघडपणे मान्य करणे गरजेचं आहे. आठवडाभरात पत्रे बसवले नाहीत तर मुलांना घेऊन थेट पंचायत समितीच्या कार्यालयात वर्ग भरू, असा इशारा शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष विलास पाटील यांनी दिला आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पडसाळीहून राम करले.
त्याच्याकडे बघ.
नमस्कार, माझं नाव विलास मकाजी पाटील, राहणार पडसाळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी शाळा व्यवस्थापन आज कमिटीचा अध्यक्ष आहे. तरी येता आमच्या शाळेत पाचवी शाळा आहे आणि आमच्या शाळेच्या दोन खोल्या आहेत. त्यापैकी एक खोली पत्रा उडून गेलेला आहे आणि संपूर्ण गंज गेलेला आहे आणि त्यातनं पाणी गळत आहे आणि मुलांची सगळी अवस्था म्हणजे बिकट राहण्याची परिस्थिती एवढी नाही आहे.
म्हणजे पाणी गळतंय.
पाणी गळते त्यातून.
कधी झाले हे?
झाला आम्हाला जवळजवळ गेल्या वर्षी झाले. आम्ही ऑक्टोबरला प्रस्ताव दिला आहे ग्रामपंचायतीला आणि पंचायत समितीला.
काय म्हणून दिलंय म्हणजे पत्र
हे आपले पत्र उडाले आणि हे भिताडे हे झाले, त्याच्यासाठी दिलेला प्रस्ताव.
म्हणजे भिंत बदलावी आणि पत्रे बदलावे.
भिंत बदलावी आणि पत्रे बदलावी, म्हणजे करंट.
बरं, इकडे पाऊस कसा असतोय?
पाऊस मोठ्या प्रमाणात.